नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार झालेला आहे आणि पहिल्या सोमवारी आपल्याकडून कळत न कळत काही तर चुका झालेल्या असतात आणि त्या चुका आपल्याला श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी करायच्या नाहीत. तर त्या कोणत्या चुका आपण केलेल्या आहेत किंवा आपल्याकडून पहिल्या श्रावणी सोमवारी जी चूक झालेली आहे ती श्राव दुसरी चूक दुसऱ्या श्रावणी सोमवारी होऊ नये म्हणून आपण कोणती काळजी घ्यावी. त्यामुळे जर ही काळजी घेतली तर आपल्याला जो आपण उपवास करतो, व्रत करतो, त्या व्रताचे सर्व फळ आपल्याला मिळते. ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आपण जाणून घेऊया की दुसऱ्या सोम सोमवारी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत. तर बघा, जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत आपल्याला या चुका करायच्या नाहीत. पहिली चूक, स्त्रिया आणि मुलींनी चुकूनही श्रावणाच्या सोमवारी आपले केस धुवू नये. जर आपण चुकून जरी केस धुतले असतील तर त्या दिवशी एक माळ ओम नमः शिवाय या जपाची तर केलीच असेल, भोले बाबा क्षमा करतील. पण येणारे जेवढे सोमवार आहेत त्या दिवशी केस धुतले ना नाहीत पाहिजेत. त्यानंतर दोन दुसरी गोष्ट म्हणजे चुकूनही दोन कलरचे कपडे घातले घालायचे नाहीत. पूर्व श्रावण महिन्यात आपण आणि ते ब्लॅक आणि ब्ल्यू रंगाचे कपडे म्हणजेच काळ्या व निळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. पिवळे आणि काळे या काळा हा दोन कलरपासूनही तुम्ही दूर राहा. पूर्ण श्रावणभर तुम्हाला असे वाटत असेल की आपल्याला श्रावण महिन्याचा लाभ व्हावा तर या दोन रंगाचे कपडे आपण घालायचे नाही. पुरुषांनी घातले नाही पाहिजेत. जर पुरुषांनी सोमवारचे व्रत करत असतील तर त्यांनी पांढरे वस्त्र घातले पाहिजे, कारण कारण भोलेनाथ किंवा भगवान शंकरांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. भगवान भोलेनाथांना सफेद मिठाई प्रिय आहे. त्याचा प्रसादामध्ये पांढऱ्या रंगाचे मिठाईचाही आपण समावेश करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तिसरा आहे तो म्हणजे स्त्रियांनी किंवा मुलींनी सोमवारच्या व्रताच्या दिवशी हिरवी साडी, हिरव्या बांगड्या किंवा लाल साडी, त्याचबरोबर लाल रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजेत. या वस्तूंचा प्रयोग श्रावणी सोमवारच्या दिवशी जास्त करावा. असे करण्याने अत्यंत लाभदायक आहे, कारण लाल रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे आणि हिरवी साडी हे सोमवारच्या दिवशी स्त्रियांनी अवश्य घालावी. हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात आणि माता पार्वतीला हिरवी मेहंदीचा कोन अवश्य दान करावा. त्यानंतर चौथं बघा, ही चूक ही आपल्याला करायची नाही, ती म्हणजे या दिवशी नाशपतीचे फळ चुकूनही खाऊ नये आणि भाग्य भगवान शंकरालाही अर्पण करू नये, स्वतःही खाऊ नये. फळ सोमवारच्या दिवशी या फळाचे सेवन करू नये. या दिवशी तुम्ही सेवन करू शकता. तर पूर आपल्याला पूर्ण श्रावण महिन्यात हे फू फळ किंवा या गोष्टी खायच्या नाही, त्याचे पालन करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी बेलपत्र मिळाले पाहिजे असे लोकांना वाटत असते. त्यासाठी आपण विशेष दिवस दिवस मानला जातो तो म्हणजे सोमवार. या दिवशी बेलपत्र चुकूनही तोडायचे नाही. जर तुम्हाला बेलपत्र पाहिजे असेल तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवा. त्याचबरोबर बेलपत्र च चतुर्थी दिवशी, अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी, द्वादशीच्या दिवशी किंवा अमावस्याला, संक्रांतीला, पौर्णिमेला तसेच सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडले जात नाही. आपल्या आपण पुण्यासाठी हे पूजा करत असतो. त्यामु जर आपण या दिवशी जर बेलपत्र तोडले तर आपल्याला पाप लागते. म्हणून आपल्याला आदल्या दिवशीच बेलपत्र हे तोडून ठेवायचे आहे. बेलपत्र हे स्वच्छ पाण्याने धुवून दुसऱ्या दिवशी पूजेसाठी वापरता येते. बरोबर बघा, शिवलिंगावर फाटलेले, तुटलेले किंवा खराब झालेले असे बेलपत्र अर्पण करू नये.
आता लगेच.
असे केल्याने बेलपत्र अर्पण करणे व्यर्थ जाते. चुकूनही असे बेलपत्र वाहू नका ज्याच्यामध्ये तीन पाने नसतात. कमीत कमी तीन पाने असलेलेच बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करावे. कुठेतरी पाच पानाचे बेलपत्र सापडले तर ते खूप शुभ मानले जाते. असे बेलपत्र फार दुर्मिळ होत आहे. ते अर्पण केल्याने आपण इच्छित मनोकामना पूर्ण होते. भगवान शिवाला कधीही रिकामे बेलपत्र अर्पण करू नका. हे बेलपत्रासह पाण्याचाही प्रवाह शिवलिंगावर असावा आणि आपण अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावे. त्यानंतर सातवं बघा, जर तुम्हाला बेलपत्र पुरेशा प्रमाणात मिळत नसेल तर शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा अर्पण करू शकता. बेलपत्राला कधीही अपवित्र मानले जात नाही. बेलपत्राच्या अनेक पानावर पट्टे असल्याने अनेकदा दिसून येतात. असे बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करण्यास योग्य मानले जात नाही. असे बेलपत्र खंडित मानले जातात. नेहमी पाणी अर्पण केल्यावरच बेलपत्र अर्पण करावे. आठ. श्रावण सोमवारी काय करावे? या दिवशी उपवास ठेवावा आणि एकाच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदा एकदाच मीठयुक्त अन्न खावे. उपवासाच्या दिवशी फळांचे सेवन करता येते. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षदा, पंचअमृत, सुपारी, फळे, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा इत्यादींचे अधिकाधिक पठण आणि श्रवण करावे. ना गरिबांना अन्नदान करावे, जमल तेवढे दान करावे. नऊ. श्रावणी सोमवारी काय करू नये? या दिवशी शिवाला केतकीची आणि लाल फुले अर्पण करू नयेत. शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. केस किंवा नखे कापू नका आणि शरीराला तेल लावू नका. या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे कोणाच्याही जीवाला इजा होऊ नये याची काळजी घ्यावी. तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक श्रावणी सोमवारी या चुका करायच्या नाहीत. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी काय करावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.